नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर
उद्या म्हणजे सहा सप्टेंबर वार शुक्रवार रोजी हरितालिका व्रत आहे.
हरितालिकेच्या तिथीला विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. तसे अविवाहित मुली आपल्या मनपसंत जोडीदारासाठीही व्र हे व्रत करत असतात. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरितालिकेचे व्रत केले जाते. हरितालिका व्रताला सर्व व्रतांपैकी सर्वात मोठे व्रत मानले जाते. या दिवशी निर्जली उपवास केला जातो. त्याचबरोबर भगवान शिवशंकराची वाळूच्या मदतीने पिंड तयार करून त्याची पूजा केली जाते. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सुख समृद्धीसाठी हरितालिकेचे व्रत करतात. तसेच कुमारिका ज्या असतात तर त्या आपल्याला मनपसंत, आपल्या मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. त्याचबरोबर विधवा महिला देखील हे व्रत करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरितालिका व्रत हे बरेच महिला करतात, पण कोणत्या चुका करायच्या नाहीत त्याबद्दल माहिती पाहून पाहणार आहोत. बऱ्याच महिला या चुका करत नसतील किंवा काहींना ह्या माहीत देखील नसतील, पण आपल्याला हरितालिका व्रतादिवशी या अजिबातसुद्धा चुका करायच्या नाहीत. तर त्या कोणत्या चुका आहेत त्या आपण पाहू. पण तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज Seema's Corner या माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरितालिका व्रत साजरे केले जाते. या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शंकर यांची पूजा केली जाते. हरितालिका तिथीचे व्रत सर्व व्रत व्रतांपैकी सर्वात कठीण मानले जाते. हे व्रत करताना अनेक गोष्टी पाळाव्या लागतात, कारण अनेक वेळा स्त्रिया जाणून बुजून या चुका करतात आणि त्यांचे व्रत यशस्वी होत नाही. व्रत कितीही कठीण असो, त्यात आत्मसंयम ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. हरितालिकेच्या व्रतामध्ये हा नियम लागू आहे. व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी क्रोध आणि रागापासून दूर राहावे, आपल्या भावनांवर संयम ठेवावा. तर या दिवशी महिलांनी काही चुका करायच्या नसतात. वेगवेगळ्या ठिकाणी हरितालिका तीजच्या वेगवेगळ्या प्रथा पद्धती असतात.
हरितालिका व्रत हे माता पार्वतीने भगवान शिवशंकर आपले पती मिळावे यासाठी हे व्रत केले होते आणि निर्जली व्रत केले होते आणि आपल्या सख्यांबरोबर हे व्रत केले होते. वाळूपासून महादेव शंकरांची पिंड तयार केली होती आणि त्याचे पूजन केले होते.
तर आपल्याला देखील हरितालिका व्रतादिवशी वाळूपासून पिंड तयार करायची असते आणि त्याचे पूजन, त्याचे विधिवत पूजा करायची असते. तर आपल्याला कोणत्या चुका टाळायच्या आहेत ते आपण पाहून घेऊया.
या दिवशी आपल्याला आपल्या पतीसोबत संयम ठेवायचा आहे, भांडणे करायचे नाही. अनेक वेळा स्त्रिया पतीच्या एखाद्या गोष्टीवरचे नियंत्रण गमावतात, पण उपवासाच्या दिवशी वाद टाळा आणि प्रत्येक छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा, जेणेकरून व्रत पूर्ण करता येईल. दरम्यान अनेक वेळा स्त्रिया जाणून बुजून या चुका करतात आणि त्यांचे व्रत यशस्वी होत नाही. व्रत कितीही कठीण असो, त्यात आत्मसंयम ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कोणाला वाईट शब्द बोलायचे नाही. व्रताच्या दिवशी रागावर नियंत्रण ठेवावे असे म्हणतात, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे अपशब्द तोंडातून बाहेर पडू नयेत. व्रतामध्ये लहान किंवा मोठ्यांना अपशब्द बोलू नयेत, तसेच मन दुखावणारे काहीही बोलू नये. त्याचबरोबर या दिवशी दूध किंवा दुधापासून बनवलेल्या ज्या वस्तू असतात त्यांचे सेवन करायचे नसते. जर तुम्ही हरितालिकेचा उपवास करत असाल तर या उपवासात तुम्ही दुधाचे सेवन करू नये. असे म्हणतात की या दिवशी जर आपण दुधाचे सेवन केले किंवा दुधापासून बनवलेल्या वस्तू खाल्ल्या किंवा ग्रहण केल्या तर आपण स्त्री जी आहे तर ती पुढील जन्मात स्त्री योनीत जन्म घेते. त्यामुळे आपल्याला या दिवशी दुधाचे किंवा दुधाच्या पदार्थाचे सेवन करायचे नाही. त्याचबरोबर या दिवशी झोपणे देखील निषिद्ध आहे. हरितालिकेचा उपवास देखील कठीण मानले जाते, कारण या दिवशी महिला दिवसभर उप उपवास करून संध्याकाळी पूजा करतात. यासोबतच उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी झोपू नये, त्यापेक्षा संपूर्ण रात्र देवाच्या आराधनेमध्ये घालवली पाहिजे आणि उपवास सकाळी सोडावा. त्याचबरोबर कोणताही शत्रू आपल्या घरामध्ये आला तर त्याच्याबरोबर भांडण करायचं नाही, तर शिवशंकराच्या रूपात कोण आपल्या घरात येईल सांगता येत नाही, त्यामुळे त्याचं व्यवस्थित आदरातिथ्य आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी अन्न आणि पाणी घेण्यास मनाई आहे. हरितालिका तृतीयेचे व्रत अत्यंत कठीण मानले जाते. या दिवशी महिला निर्जला उपवास करतात. या व्रतामध्ये फक्त अन्नच नाही तर फळे आणि पाणी देखील सेवन केले जात नाही. सूर्योदयानंतर दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो आणि त्यानंतर काहीतरी सेवन केले जाते. या दिवशी चुकूनही पाणी प्यायले तर पुढचा जन्म माशाचा मिळतो. वेगवेगळ्या पद्ध ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनुसार हे व्रत केले जाते. काही ठिकाणी निर्जळी उपवास केला जातो तर काही ठिकाणी फळे आणि उपवासाचे पदार्थ खाऊन हे व्रत केले जाते. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची चूक म्हणजे आपल्याला आपल्या पती दिवशी अजिबात या दिवशी आपल्या पतीशी भांडायचं नाही, प्रेमाने वागायचं आहे. नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी करत असलेले व्रत दरम्यान नवऱ्याशी भांडण, वाद करणे टाळावे. नवऱ्याशी चुकीची वागणूक ठेवल्यास व्रत पूर्ण कसं होणार, त्यामुळे आपल्याला भांडणे करायचे नाही. त्याचबरोबर हरितालिकेचे व्रत करणार असेल तर पूजा झाल्याशिवाय आपल्याला ही पूजा व्रत करायचं नाही. त्याचबरोबर गर्भवती महिला करत असतील तर त्यांनी निर्जळी उपवास करू नये. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये कोणताही मांसाहार पदार्थ तसेच मद्यपान करू नये. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या चुका टाळायच्या आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया तसाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.